आणि फायनली तुम्ही बघू शकता आमचा मित्र, त्याला पाय माकलाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे एडवण या ठिकाणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आता इथे आमच्या रिक्षाची CNG भरायला लावलेली आहे आणि हे बघा आमची मित्रमंडळी वाट बघतात, कधी रिक्षा येईल आणि कधी बसून जातो. आणि आमचा पवन. चला तर निघूया. तर मित्रांनो, आता आम्ही CNG भरून निघलेलो आहोत. तर आता आम्ही आहोत वजीरवाडी, म्हणजे वजीरवाडी सिरसाट आंबाडी रोड या ठिकाणी. तर आता आम्ही चाललोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि आमचे कंडक्टर आणि ड्रायव्हर पुढे बसलेले आहेत, त्यांची खूप चर्चा आहे. बघा तुम्ही, चर्चा केलीच पाहिजे.
चर्चा केलीच पाहिजे.
आणि नवसे गावात आमची चर्चा खूप आहे, ब्लॉग आम्ही काढतो तर, आणि आजूबाजूच्या 4-5 गावात सुद्धा आहे.
बाजूला वाघ पण आहे, वाघाला असा हात लावला मी.
आणि असं सपोर्ट करत राहा, हॅशटॅग आपली माणसं पुढं करा. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत मुंबई अहमदाबाद हायवेवर. आता आम्ही शॉर्टकट जाणार आहोत, म्हणजेच मुंबई दिल्ली वडोदरा हा नवीन हायवे आहे, तिथून आम्ही जाणार आहोत, म्हणजे घाटीवरून. आणि मित्रांनो, खूप पाऊस आलेला आहे ना, आमची रिक्षा सुद्धा बंद पडलेली आहे. आणि तुम्ही रस्ता बघू शकता पुढे,
पूर आलेला आहे. कॅडबरी रस्ता.
कॅडबरी रस्ता बघू तुम्ही, कॅडबरी. हा बघा रस्ता बघू शकता, ही आमची रिक्षा ना, आम्ही चाललोय सर्व चालत. हा कॅडबरी रस्ता तुम्ही बघू शकता. आमचा मित्र त्याला पाय माकलाय. आपण हा तो माझ्या मित्राला हसत होता, विराटला हसत होता, आणि याची पण हालत बघू शकता तुम्ही. हे बघा हालत बघा, म्हणून कोणाला कधी हसायचं नाही. चला आता आम्ही निघतो. गाडी फसलेली आणि आमचा मित्र मदत करायला गेलेला. ती हालत बघा मागे कशी आलंय, खूप माकला बिचारा.
ये फंस गया सीएम।
ही बघा मित्रांनो, माझ्या मित्राची हालत काय झालंय त्या गाडीमुळे. तो गेलेला गाडी काढण्यासाठी आणि स्वतःच माखून आलाय.
ब्लॉगर आता चढत आहे, खूप मोठी चढण आहे आता. ब्लॉगर आलेला आहे.
फायनली मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत या न्यू हायवेवर. बघू शकता, खूप कष्ट केले इकडे यायला. आता निघतो आमच्या पल्ल्याकडे. चला.
आणि मित्रांनो, आता आम्ही आहोत वैतरणा या पुलावर. हा न्यू पूल, न्यू हायवेचा, मुंबई दिल्ली वडोदरा हायवे आहे. आणि आमचे सर्व मित्रमंडळी. तर मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो आहे वैतरणा या पुलावर, म्हणजे नवीन पूल आहे या न्यू हायवेचा. बघू शकता तुम्ही, हे आमचे सर्व मित्रमंडळी. हा विराज आणि साहिल वेदांत. आणि हा बघा व्ह्यू.
जाऊ जाऊ बघेश्वरला जाऊ, माथेरानला पण जाऊ.
आणि आमची मित्रमंडळी बाता करायला लागलेले आहेत. पुढे कुठे जायचा काय, त्र्यंबकेश्वर, माथेरान.
माथेरान माथेरान.
रायगडवर पण जाऊ आपली मजा ट्रेकिंगला.
फक्त आमचे 2 बड्डे झालेले आहेत मित्र परिवारमधले. ते झालं का मग
रविवार का शनिवार आहे? हे राजचा पण राहिलाय. राज ऍडव्हान्स देणार आहे.
आम्ही आमचा दुसरा पल्ला गाठणार आहोत.
आणि काय डोंगर ओके मध्ये.
ओके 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 मध्ये नाही, मिक्स मिक्स जाम तावण आहे.
धन्यवाद.
हा, नेक्स्ट ट्रिपसाठी म्हणजे आता व्लॉग पण सुरू झालेले आहेत ना, सांगते मी, मोबाईल चालूच ठेवायचा, बंद करायचा नाही. आणि आता आम्हाला हा गाव, आम्हाला आम्ही जेव्हा कॉलेजला यायचो डहाणूला, तेव्हा आम्हाला दिसायचा हा गाव, तर आम्ही कन्फ्युज व्हायचं आहे कुठला गाव. तर आता आम्हाला समजला हा कुठला गाव. साहिल.
लालपरी लालपरी.
हा,
गावाचं नाव काय?
म्हणजे अगोदर सोडा मी मनसोडे
गावाचं नाव काय गाव. आणि ह्यांच्या दोघांच्या बाता नुसत्या बाता र बाता सुमडीत.
भाई कोरी काढली ना भाई पाक आहे.
ही बघा नवीन एक रिक्षा. तर आता आम्ही शॉर्टकट आल्या कारणाने आम्हाला सफाळ्याचा घाट बघायला भेटला नाही. तर आता आम्ही चाललोय सफाळा स्टेशनकडे. तर तिकडून आम्ही जाणार आहोत पुढे. चला नाश्ता करायला, पवन देणार आहे नाश्ता. तर आता आम्ही आलेलो आहे सफाळे स्टेशनवर. बघूया तुम्ही, हा मार्केट आहे सफाळे स्टेशनचा.
तुम्हाला
तर आता आम्ही चाललो रेंगत रेंगत. ट्रॉफिक आहे इकडे.
लालपरी.
आपली हक्काची आणि आपली बस लालपरी, ओम साईराम. आणि मार्केट भरल्या कारणाने इकडे गर्दी खूप आहे. बघू शकता तुम्ही मार्केट. चाललोय आम्ही पुढे, स्टेशनवर आहे, सफाळे स्टेशन.
पूल आहे जुना.
तर आता आम्ही एडवणच्या पुलावर पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही पूल.
अरे हा एडवनचा पूल आहे असा, मला माहितच नाही.
हो ना? हे बघा काका.
हा सुंदर असा बाबू आहे
हा काका, चल बंद कर.
ना. तिकडे व्ह्यू बघू शकता तुम्ही कसा आहे.
कसा आहे रिक्षा?
अरे दिसत नाही.
तर आता आम्ही आलेलो आहे मिठागर. बघूया, जर कोणाला मीठ कमी पडला असेल तर या इकडे ना मीठ घेऊन जा. तर फायनली मित्रांनो, एक तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलेलो आहे एडवण या गावात. तर मित्रांनो, आता हा बघा, हा आहे आई आशापुरी मंदिर. इकडे आम्ही जाणार आहोत आणि आता आम्ही आहोत शंकराच्या मंदिरात. तर चला. आणि फायनली मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहोत आशापुरी आईच्या मंदिरात एडवण. बघू शकता तुम्ही. तर असं चाललोय आम्ही, दर्शन घेतो, दर्शन दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ अशी बघत राहा. तर आता आम्ही चढतो. तर आता आम्ही पोचलेलो आहोत, बघू शकता तुम्ही. तर आता मी पोचलेलो आहोत मंदिरात. हे आमचे सर्व मित्र दर्शन घेताना. आणि इकडे बघू शकता तुम्ही, कसं वाकून जावं लागतंय. मित्रांनो, आता आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेले आहे. तर आता आम्ही चाललोय, बघू शकता तुम्ही कसे चाललोय आम्ही. हे बघा. तर आमचे मित्र आता गेलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, रस्ता कसा आहे तुम्ही. आणि हा दगडाच्या खाली मंदिर, म्हणजे हे दगड पोखरून मंदिर केलेलं आहे. आणि फायनली मी सुद्धा बाहेर निघलो. चला आता निघतो. तर आधी आम्ही या मंदिरात होतो, तिकडून आम्ही इकडे आलो. आणि हा बघा व्ह्यू.
तर तुम्ही बघू शकता, हे आमचे मित्र हे चाललेत वरते. हे बघा. तर आता यांच्या मागे मी पण जातो. चला मित्रांनो, तर आमचं सर्वांचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. तर आता आम्ही निघतो घराकडे, म्हणजे आता आम्ही जाणार आहे पुढे. नाश्ता वगैरे करतो, पारगावला जातो, तिकडे दर्शन घेतो, नंतर त्यानंतर घरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता आम्ही पोचलेलो आहोत माकण्याला. इथं आम्ही आता मस्त वडापाव खातो. वडापाव घेतलेला आहे, ते वडापाव खातो. मस्त वडापाव खात आहेत. तर हे बघा, बिल कोण म्हणणार आहे वडापावचा, ते बघा.
सेपरेट बिल भरायला. नाही बरोबर होणार.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
तर मित्रांनो, आता आम्ही वडापाव खाऊन निघलेलो आहोत. मित्रांनो, आता वाजले आहेत 6 ना आम्ही अजून सफाळ्याच्या घाटातच आहोत आणि पाऊस पण खूप आलेला आहे, बघू शकता तुम्ही समोर. तर फायनली मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहोत पारगावला. तर इथे आम्ही दर्शन घेतो. ओम पाटीलाचे कुलदैवत आहेत, इथे आम्ही दर्शन घेतो आणि निघतो आमच्या घराकडे. चला तर मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं पारगावला. आता आम्ही निघलो. तुम्ही हा बघा नवीन ड्रायव्हर रिक्षाचा, कारण यांनी रिक्षा घेतलेली आहे हातात.
दाखवण्यात आला होता ते, दाखव जरा.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहोत मुंबई अहमदाबाद हायवेवर. आणि आता 10 मिनिटात आमचं गाव येईल, म्हणजे आम्ही घरी पोचू.
आपल्याला पवार शाबास शाबास.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत आमच्या नवसई गावात. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅशटॅग आपली माणसं पुढे करा. धन्यवाद.